नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण श्रावण महिन्याच्या प्रसन्न वातावरणामध्ये इयत्ता सातवीची मराठी विषयाची चौथी कविता श्रावण मास अभ्यासणार आहोत. आणि मित्रांनो, या कवितेचे कवी आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे, अर्थात बालकवी. चला तर पाहूया श्रावण मास. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. पहा, कवी म्हणतात श्रावण महिन्यामध्ये आपलं मन अत्यंत आनंदाने भरून गेलं आहे. श्रावण मासी, मासी म्हणजे मास, श्रावण महिन्यामध्ये हर्ष मानसी, हर्ष हर्ष म्हणजे आनंद, प्रमोद, मोद. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, सर्वत्र काय आहे? हिरवळ दाटलेली आहे, सर्वत्र भू सर्व भूमीवर हिरवळ दिसून येते. क्षणात येते सरसर शिरवे, या ठिकाणी शिरवे हा शब्द वापरलाय पहा कवींनी. शिरवे म्हणजे ढगांची सावली. तर ती काय होते, ढगांची सावली आपल्या पृथ्वीवर पडते, जमिनीवर पडते आणि ती क्षणात नाहीशी पण होते. अर्थात ती सावली गेली की पुन्हा फिरून ऊन पडतं. दुसऱ्या ओळींमध्ये कवी म्हणतात, वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. कवी म्हणतात जर आकाशात वर पाहिलं तर इंद्रधनुष्याचा गोफ विणलेला दिसतो आणि तो गोफ कसा आहे, दुहेरी आहे, म्हणजे दोन पटलं आपल्याला त्या ठिकाणी इंद्रधनुष्याची पाहायला मिळतात. आणि शिवाय जणू काय असं वाटतं की नभो मंडपी, नभ नभ म्हणजे आकाश, गगन, या आकाशाच्या मांडवामध्ये कुणीतरी मंगल तोरणच बांधलंय असाच जणू भास होतो. पुढच्या ओळीमध्ये कवी म्हणतात, झाला सा सूर्यास्त वाटतो सांज आहा हा तो उघडे, तरू शिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. या ठिकाणी कवी म्हणतात जणू काय सूर्यास्त झाला असंच वाटतं आणि जणू काय संध्याकाळ झालेली आहे, सांज झालेली आहे. सांज म्हणजे सायंकाळ किंवा संध्याकाळ.
परंतु तेवढ्यात काय होतं, असं वाटतं की आता सांज झाली, सूर्य मावळलाय, परंतु तेवढ्यात ढग नाहीसे होतात आणि पुन्हा सूर्यदर्शन होतं. त्यामुळे काय होतं, तरू शिखरांवर म्हणजे झाडांच्या शेंड्यावर काय होतं, तसेच उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. उंच घरांवर पिवळं पिवळं ऊन पडतं. पुढे काय होतं पहा. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. जणू काय जलदांवरती, जलदांवरती म्हणजे ढगांवरती, जलद, जलद म्हणजे ढग किंवा मेघ, या जलदांवरती जणू काय अनंत संध्या राग पहा. संध्या राग म्हणजे संध्याकाळचे जे राग असतात ते जणू काय आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. राग म्हणजे संगीतातला एक प्रकार आहे, जिथे स्वरांची विशिष्ट रचना करून संगीत निर्माण केलं जातं, त्या स्वरांच्या रचनेला म्हणतात राग. मग असे संध्याकाळचे जे राग असतात असे राग जणू काय आपल्याला त्या मेघांवर किंवा त्या ढगांवर आपल्याला पाहायला मिळतात. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. सगळे नभ, सगळं आकाश सुंदरतेने भरून जातं. सर्व नभावर, सर्व आकाशावर जणू काय सुंदरतेचं महान असं रूप आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पुढे म्हटलंय पहा, बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळ चिते, उतरुनी येती अवनीवरती ग्रहगोलचिकी एकमते. या ठिकाणी कवी म्हणतात जणू काय आकाशामध्ये बलाकमाला आहे. बलाकमाला म्हणजे बलाकमाला म्हणजे बगळ्यांची माळ, आणि ती बगळ्यांची माळ काय होते, उडता भासे. आपल्याला असं वाटतं की ती कल्पसुमांची माळच आहे. आणि ती काय होते, उतरून येती अवनीवरती. अवनीवरती म्हणजे भूमीवरती, जमिनीवरती. अवनीवरती ती काय होते, उतरून येतात. काय उतरून येतात, ग्रहगोलचिकी एकमते. आणि जणू काय जमिनीवर सगळे ग्रहगोल एका मताने सगळे उतरून येतात असंच आपल्याला त्या ठिकाणी वाटतं. फडफड करुनी भिजले अपुले पंख पाखरे सावरिती, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. आता जणू काय पक्ष्यांचे, सर्व पक्ष्यांचे पंख भिजले आहेत आणि ते पंख काय करत आहेत? पाखरं सावरीत आहेत, फडफड करतायत आणि त्यामुळे भिजलेले त्यांचे पंख ते सावरत आहेत, नीटनेटके करत आहेत. शिवाय हिरव्या कुरणी, कुरण, कुरण म्हणजे जिथं जनावरं चरतात त्या माळरानाला म्हणतात कुरण. मग हे हिरवगार कुरण आहे आणि या कुरणामध्ये काय झालंय? सुंदर हरिणी आहेत. त्या काय करत आहेत? सुंदर हरिणी निज बाळांसह बागडती. निज म्हणजे स्वतःच्या, स्वतःच्या बाळांना घेऊन त्या त्या कुरणावर बागडत आहेत. या ठिकाणी चित्रामध्ये पहा दिसतंय, ही सुंदर हरिणी या ठिकाणी दिसते आणि इकडे तिचं बाळ सुद्धा त्या ठिकाणी माळावर कुरणावर बागडत आहे. पुढे पहा, खिल्लारे ही चरती राणी, गोप ही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गायत याचा, श्रावण महिमा एक सुरे. आणि सगळ्या रानामध्ये खिल्लारे चरत आहेत. खिल्लारे म्हणजेच गाई गुरे. खिल्लारे ही चरती राणी, राणी म्हणजे रानात, वनात, त्या ठिकाणी सर्व गाईगुरं चरत आहेत. त्यांच्याबरोबर गोपही गाणी गात फिरे. गोप, गोप म्हणजे गुराखी, जो त्या गुरांना घेऊन गेलेला असतो त्याला म्हणायचं गोप किंवा गुराखी. तो काय करतोय? गाणी गात आहे. तो गोप काय आहे? गाणी गात फिरत आहे. मंजुळ पावा गायतयाचा, त्याचा जो मंजुळ पावा आहे ना, पावा, पावा म्हणजे बासरी, अलगूज, तो त्याचा पावा काय आहे? मंजुळ गायन करत आहे. आणि गायनातून तो काय गात आहे? तो श्रावण महिमा एक सुरे. श्रावण महिन्याचं जे मोठेपण आहे, श्रावणाचा जो महिमा आहे, तो एका सुरामध्ये त्या गोप जो आहे त्या गोपाने बरोबर आणलेला जो त्याचा मंजूळ पावा आहे त्यावर तो गात आहे. पुढे पहा, सुवर्ण चंपक फुलला विपिनी, रम्य केवडा दरवळला, पारिजातही बघता भामा, रोषमनीचा मावळला. बालकवी म्हणतात, आणि सुवर्ण चंपक फुलला विपिनी. सुवर्ण चंपक म्हणजे सोनचाफा. आपल्या सर्वांना माहिती आहे सोनचाफ्याला अत्यंत मनोहर असा सुगंध मिळालेला आहे आणि तो सुवर्णचंपक म्हणजे सोनचाफा जंगलामध्ये त्या ठिकाणी फुलला आहे. विपिन, विपिन म्हणजेच जंगल, वन, समानार्थी शब्द पाठ करायचेत आपल्याला. मग त्या विमिनी विपिनी रम्य केवडा दरवळला. आणखी त्या जंगलामध्ये काय झालंय तर रम्य केवडा, केवडा म्हणजेच केतकी. आपण गाणं ऐकलं असेल, केतकीच्या बनात नागिन सळसळली, तर ते केतकी म्हणजे केवडा. हे पाणथळ प्रदेशामध्ये केवडा नावाची वनस्पती वाढते आणि त्या केवड्याला वरती फुल येतं, कणीस येतं. ते केवड्यामध्ये अत्यंत सुगंध असतो, तो सगळीकडे दरवळतो. केवडा सुग दरवळला.
पारिजातही बघता भामा रोषमनीचा मावळला. आता या ठिकाणी पारिजात म्हणजे प्राजक्त, आणि आपणा सर्वांना माहिती आहे की पारिजात प्राजक्त हा श्रीकृष्णाने त्याची पत्नी रुक्मिणी नव्हे, रुक्मिणी आणि सत्यभामा या दोन त्याच्या पत्नी होत्या. तर त्या ठिकाणी सत्यभामा एकदा रुसली होती आणि त्या सत्यभामेने श्रीकृष्णाकडे हट्ट धरला की स्वर्गामध्ये जे पारिजातकाचं झाड आहे त्याला सुंदर फुलं येतात, ती पारिजातकाचं झाड काय करा, माझ्या अंगणामध्ये लावा. आणि मग सत्यभामेच्या अंगणामध्ये श्रीकृष्णाने ते स्वर्गात जाऊन झाड आणलं होतं आणि ते सत्यभामेच्या अंगणामध्ये ते लावलं होतं. ते पाहून जणू काय तिच्या मनीचा, तिच्या मनातला जो रोष होता, राग होता, तो काय झाला, मावळला, नाहीसा झाला. म्हणून या ठिकाणी कवींनी त्या ओळी घातलेल्या आहेत. पारिजातही बघता भामा, भामा म्हणजे सत्यभामा, श्रीकृष्णाच्या पत्नीचं नाव आहे. आणि तो तिने ते रोप पाहिलं, पारिजातक पाहिला आणि मग तिच्या मनीचा रोष मावळला. अर्थात सत्यभामेच्या अंगणामध्ये जरी हा पारिजातक लावला तरी श्रीकृष्णाची जी दुसरी पत्नी होती रुक्मिणी, तिच्या अंगणामध्ये या फुलांचा जास्त सडा पडायचा, असं एका ठिकाणी मी ऐकलेलं आहे. पहा पुढे पहा. सुंदर परडी घेऊन हाती, पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री खुडती. तर सुंदर परडी घेऊन, परडी म्हणजे सकाळी देवपूजेसाठी जी फुलं लागतात ना, ती फुलं पानं खुडल्यानंतर ज्या एका भांड्यामध्ये ठेवतात त्या भांड्याला म्हणतात परडी. ती कधी कधी बांबूच्या वेताची किंवा असते किंवा कधी कधी धातूची पितळी सुद्धा असते. सुंदर परडी घेऊन हाती, हातात घेतलेली आहे. पुरोपकंठी शुद्धमती, शुद्धमती म्हणजे ज्यांची बुद्धी शुद्ध आहे अशा शुद्धमती. सुंदर बाला, सुंदर तरुणी मुली या फुलमाला हातात घेऊन पुरोपकंठी, पुरोपकंठी म्हणजे उपवनामध्ये, नगरामध्ये, नगराची जी बाग असते त्या बागेमध्ये त्या काय करत आहेत, रम्य फुले पत्री खुडती, फुलं पानं त्या खुडत आहेत त्या ठिकाणी. देवदर्शना निघती ललना, हर्ष माईना हृदयात. सगळीकडे ललना म्हणजे स्त्रिया, ललना म्हणजे स्त्रिया या निघालेल्या आहेत. कशासाठी? देवदर्शनासाठी. आपल्याला माहीत आहे या श्रावण महिन्यामध्ये विविध सणांची रेलचेल असते, व्रतवैकल्य ठेवतात स्त्रिया आणि मग त्या देवदर्शनासाठी जातात.
हर्ष माईना हृदयात, आणि हे सारं चित्र पाहून आपल्या हृदयामध्ये आनंद मावत नाही. हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचूनी घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. जणू काय त्या ललनांच्या वदनी, त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या तोंडावर आपण हे वाचून घ्यावं. काय वाचून घ्यावं? श्रावण महिन्याचे गीत. तर पहा, असं सुंदर कवितेने कवीने या सुंदर श्रावण महिन्याचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. पहा, सर्वांनी ही चाल लक्षात ठेवा. पहिल्या दोन ओळी मी म्हणून दाखवतो आणि त्याप्रमाणे कविता गायनाचा प्रयत्न करा. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो, सांज आहा हा तो उघडे, तरु शिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळचिते, उतरुणी येती अवनीवरती ग्रहगोलचिकी एकमते. फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरिती, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गायतयाचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला, पारिजात ही बघता भामा रोषमनीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही कविता निश्चितच आवडली असेल. सर्वांनी कवितेचा भावार्थ पुन्हा एकदा समजून घ्यायचा आहे आणि नंतर कवितेखालचे प्रश्नोत्तर लिहून पूर्ण करायचे आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.